नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. राज्यात पोकरा योजना म्हणजेच नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प योजना राबविण्यात येत असून विविध कृषी घटकांसाठी मोठ्या प्रमाणात अनुदान दिले जात आहे. पोकरा योजनेअंतर्गत विविध कृषी घटकांकरिता अनुदान मिळविण्यासाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे सादर करायचा याबाबत माहिती आधारित व्हिडिओ पाहण्यासाठी वर दिलेल्या आय बटनवरती क्लिक करा किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करा. तसेच पोकरा योजनेअंतर्गत समाविष्ट गावांची यादी पाहण्यासाठी सुद्धा लिंक त्या ठिकाणी दिलेली आहे. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की पोकरा योजनेअंतर्गत पॉलीहाऊस करिता तब्बल 42 लाख रुपये इतके अनुदान मिळविता येते याबाबत सविस्तर माहिती. मित्रांनो, या ठिकाणी ही जी वेबसाईट तुम्हाला दिसत आहे या वेबसाईटला ओपन केल्यानंतर तुम्ही या वेबसाईटवरती रजिस्ट्रेशन करू शकता. मित्रांनो, या वेबसाईटवरती अनुदान मिळविण्यासाठी रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचे याबाबत मी याआधीच आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ बनविलेला आहे. तसेच कोणकोणत्या गावांचा समावेश या योजनेअंतर्गत केलेला आहे याबाबत सुद्धा मी व्हिडिओ बनविलेला आहे. ते व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही सविस्तर ते व्हिडिओ पाहू शकता. मित्रांनो, या वेबसाईटला ओपन केल्यानंतर रजिस्ट्रेशन करून लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नवीन योजनेकरिता अर्ज म्हणून या ठिकाणी पर्याय दिसेल. मित्रांनो, या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक केल्यानंतर पोकरा योजनेअंतर्गत ज्या विविध योजना राबविल्या जातात त्या योजना तुम्हाला या ठिकाणी दिसून येतील. मित्रांनो, या विविध योजनेमधून आपण आज फक्त पॉलीहाऊस संदर्भामध्ये या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. या ठिकाणी पॉलीहाऊस ऑब्लिक पॉलीटनेल पर्याय तुम्हाला दिसेल. या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक केल्यानंतर पॉलीहाऊस ऑब्लिक पॉलीटनेल अंतर्गत जे विविध क्षेत्रफळाचे या ठिकाणी पॉलीहाऊस आहे याबाबत या ठिकाणी तुम्हाला माहिती दिसून येईल. मित्रांनो, आता या ठिकाणी आपण पॉलीहाऊस वातावरण नियंत्रित त्याचं एकूण क्षेत्रफळ आहे 4080 चौरस मीटर याबाबत या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी खाली निवडा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या पॉलीहाऊस संदर्भामध्ये अनुदान किती मिळते याबाबत या ठिकाणी माहिती मिळेल. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता पॉलीहाऊस वातावरण नियंत्रित याचा आकार आहे 68 गुणिले 60 मीटर म्हणजेच 4080 चौरस मीटर. या क्षेत्रफळाच्या पॉलीहाऊससाठी पोकरा योजनेअंतर्गत सामान्य सबसिडी म्हणजेच ओपन व OBC कॅन्डिडेटसाठी 75% सबसिडी म्हणजेच एकूण 42,84,000 रुपये इतके अनुदान दिल्या जाते. तसेच SC आणि ST अर्जदारांना सुद्धा 75% अनुदान या ठिकाणी पोकरा योजनेअंतर्गत मिळते, म्हणजे त्यांना सुद्धा 42,84,000 रुपये इतके अनुदान मिळते. मित्रांनो, या ठिकाणी या पॉलीहाऊससाठी एकूण जो निर्मितीसाठी खर्च येणार आहे तो जवळपास 57,12,000 रुपये इतका येतो. मित्रांनो, त्यापैकी तुम्हाला या ठिकाणी 42,84,000 रुपये इतके शासनातर्फे अनुदान मिळते व यासाठी 14,28,000 रुपये इतके अर्जदाराला स्वतःच्या खिशामधून या ठिकाणी टाकावे लागते.
या ठिकाणी आता पॉलीहाऊसचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत याबाबत या ठिकाणी माहिती पाहूयात. तर सर्वप्रथम अर्जदाराचा सातबारा उतारा व 8अ उतार्याची या ठिकाणी आवश्यकता पडते. मित्रांनो, 8अ उतारा म्हणजेच एकूण जमिनीचा दाखला. त्यानंतर मित्रांनो, जर कधी अर्जदार हा अनुसूचित जाती किंवा जमाती प्रवर्गातील असेल तर त्याचा जातीचा पुरावा म्हणून जात प्रमाणपत्र सुद्धा या ठिकाणी सादर करावे लागते. त्यानंतर जर कधी अर्जदार दिव्यांग असेल म्हणजेच अपंग असेल तर दिव्यांग असल्याचे जे प्रमाणपत्र असेल ते सुद्धा सादर करावे लागते. त्यानंतर मित्रांनो, शासनाकडून विविध पॉलीहाऊस संदर्भामध्ये जे प्रशिक्षण आयोजित केले जाते तशा प्रकारचे प्रशिक्षण अर्जदारांनी घेतलेले असेल तर त्या प्रशिक्षणाचं प्रमाणपत्र सुद्धा या ठिकाणी सादर करावं लागेल. या ठिकाणी आता पॉलीहाऊस योजनेकरिता पोकरा योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी पात्रता निकष कोणकोणते आहेत याबाबत माहिती पाहूयात. तर सर्वप्रथम या ठिकाणी पहिली पात्रता आहे प्रकल्पांतर्गत निवड केलेल्या गावासाठीच्या ग्राम कृषी संजीवनी समितीने मान्यता दिलेले अत्यल्प व अल्पभूधारक शेतकऱ्यांबरोबरच 2 ते 5 हेक्टरपर्यंत जमीन धारणा असलेल्या शेतकऱ्यांना अनुसूचित जाती, जमाती, महिला, दिव्यांग व इतर शेतकरी या प्राधान्यक्रमाने निवड करून लाभ देण्यात येईल. मित्रांनो, एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे की अर्जदाराला जास्तीत जास्त शेती ही 5 हेक्टरपर्यंत असायला हवी. 5 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र असेल तर पोकरा योजनेअंतर्गत कोणत्याही घटकाचा लाभ हा घेता येत नाही. त्यानंतर दुसरी पात्रता अशी आहे की यापूर्वी शासनाच्या इतर योजनांमधून या घटकाचा लाभ घेतलेला असल्यास एकत्रित लाभ 40 गुंठ्याच्या मर्यादेत देता येईल. म्हणजेच पॉलीहाऊसकरिता या आधी शासनाच्या इतर योजनेमधून लाभ घेतलेला असेल तर या ठिकाणी फक्त 40 गुंठ्याच्या मर्यादेमध्येच लाभ हा घेता येईल. त्यापेक्षा मोठ्या क्षेत्रफळाचा पॉलीहाऊसकरिता लाभ पोकरा योजनेअंतर्गत घेता येणार नाही. त्यानंतर शेतकऱ्याच्या स्वतःची मालकीची जमीन, पाणी पुरवठ्याची सुविधा आणि विद्युत पुरवठा असणे या योजनेसाठी आवश्यक आहे. त्यानंतर पॉलीहाऊस संदर्भातील तांत्रिक प्रशिक्षण अनुदान अदायगी पूर्वी घेणे बंधनकारक राहील. म्हणजेच या योजनेकरिता लाभ घेण्याआधीच पॉलीहाऊस संदर्भातील तांत्रिक प्रशिक्षण घेण्यासाठीचं जे अनुदान आहे ते घेणे बंधनकारक आहे. त्यानंतर उभारणी करणाऱ्या सेवा पुरवठादाराकडून मार्गदर्शक सूचनामधील आराखड्यानुसार व तांत्रिक निकषाप्रमाणे साहित्याचा वापर करून उभारणी केलेली असल्याबाबत प्रमाणपत्र घेणे आवश्यक आहे. त्यानंतर योजनेअंतर्गत एका लाभार्थ्यास कमीत कमी 500 चौरस मीटर तर जास्तीत जास्त 4000 चौरस मीटर क्षेत्र मर्यादेपर्यंत लाभ घेता येईल. त्यानंतर या बाबीकरिता इतर योजनेतून शासकीय अनुदान घेतले असल्याचे किंवा नसल्याचे लाभार्थीने हमीपत्राद्वारे प्रमाणित करणे या ठिकाणी आवश्यक आहे. त्यानंतर प्रति लाभार्थी 4000 चौरस मीटर क्षेत्र मर्यादेच्या अधीन राहून यापूर्वी लाभ घेतलेले क्षेत्र वगळून उर्वरित क्षेत्रासाठी या योजनेचा लाभ घेता येईल.
त्यानंतर मार्गदर्शक सूचनामध्ये नमूद केल्याप्रमाणे पॉलीहाऊस प्रकारानुसार, आकारमानानुसार व निश्चित केलेल्या तांत्रिक निकषानुसार उभारणीचा खर्च ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर उभारणी मार्गदर्शक सूचनेतील तांत्रिक निकष, आराखडे व दर्जाप्रमाणे करणे बंधनकारक आहे. त्यानंतर पॉलीटनेल असल्यास एका लाभार्थ्यास जास्तीत जास्त 1000 चौरस मीटर क्षेत्र मर्यादेपर्यंत लाभ घेता येईल. तर अशा प्रकारे पोकरा योजनेअंतर्गत म्हणजेच नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प या योजनेअंतर्गत पॉलीहाऊस या घटकाचा लाभ घ्यायचा असेल तर या ठिकाणी दिलेले पात्रता निकष संबंधित अर्जदाराने पूर्ण करणे आवश्यक आहे. मित्रांनो, या ठिकाणी पोकरा योजनेच्या वेबसाईटवरती कशा प्रकारे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचे, तसेच या पोकरा योजनेअंतर्गत जे विविध कृषी घटकासाठी अनुदान दिले जाते त्या विविध कृषी घटकांसाठी अनुदान कशा प्रकारे मिळविण्यासाठी या ठिकाणी अर्ज सादर करायचा याबाबत मी या आधीच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनविलेला आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही संबंधित व्हिडिओ सविस्तर पाहू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर कधी हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्ही जर कधी माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.